Sindhudurg जिल्ह्यातील सावंतवाडी तालुक्यातील वेत्ये येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबविण्यासाठी विशेष ग्रामसभा श्री कलेश्वर पूर्वीदेवी मंदिरात उत्साहात संपन्न झाली. यावेळी सावंतवाडी गटविकास अधिकारी श्री वासुदेव नाईक, पोलीस निरीक्षक श्री अमोल चव्हाण,
या सर्वांना या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियानाच्या अनुषंगाने आपला जो काही लोकसभाचा उपस्थिती मला जी दिसते, त्याची जी योजना आहे जी ग्रामविकास खात्याकडून चालवली जाते, की हे जे काय अभियान आहे योजना म्हणण्यापेक्षा त्याची बरीचशी माहिती आता त्या सर्वांकडे आपल्याला दिलेली आहे आणि थोडं पुढे द्यायची देखील आहे. परंतु ग्रामसभा म्हटल्यानंतर बऱ्याच वेळा ग्रामसभा ही पुन्हा घेण्याची काय कोरम अभाव आहे आणि रेटून नेण्याचीच.
तालुका कृषी अधिकारी श्री गोरे, मंडल कृषी अधिकारी सावंतवाडी 1 मनोज देऊलकर, विभाग पंचायत समितीचे अविनाश सावंत, समील नाईक,
जे काही केलेलं आहे त्याचं फलित 31 डिसेंबर नंतर, मग तो जानेवारी असून देत, फेब्रुवारी असून देत, मार्च असून देत, एप्रिल असून देत, वर्ष.
मंडल अधिकारी सुधीर मालवणकर, पंचायत राज संस्था आणि समूह ग्रामसंघ व प्रभाग संघाच्या BRP Prachi Raud, Sindhukanya महिला फार्मर कंपनीच्या अध्यक्षा श्रीमती नितेशा नाईक, आरोग्य कर्मचारी श्री दाढेल, सहाय्यक कृषी अधिकारी श्रीमती मीनाक्षी वाढई, माजी सभापती रमेश गावकर, सरपंच गुणाजी गावडे, माजी सरपंच नरेंद्र मिठबावकर, उपसरपंच महेश गावडे, ग्रामपंचायत सदस्या श्रीमती स्नेहा मिठबावकर, श्रीमती नंदिनी निगुडकर, श्रीमती तन्वी गावकर, राजेंद्र आंबेकर, श्रीमती शीतल खांबल, समिती सदस्य कृष्णा पेडणेकर, सागर गावडे, बाबूराव तेंडोलकर, परशुराम पाटकर, दिनेश नाईक, अंकुश गावकर, आशिष गावकर, जितेंद्र गावकर, श्रीमती कविता हरमलकर, शेखर खांबल, सत्यवान गावडे, ज्ञानेश्वर गावकर, शरद जाधव, संतोष गावडे, एकनाथ गावडे, भिवा पाटकर, संदीप गावडे, दर्शन हरमलकर, संतोष गावकर, शशिकांत देऊलकर, रामचंद्र पाटकर, सुशील कोळेकर, गिरीश खांबल, अमित नाईक, हरिश्चंद्र गावकर, कृष्णा गावडे, पुंडलिक देऊलकर, महेश बापू गावडे, मुकुंद आंबेकर, यशवंत गावडे, स्नेहा गावडे, संतोषी गावकर, देविदास पाटकर, रामचंद्र निगुडकर, सूरज गावडे, प्रकाश देऊलकर, विजय गावडे, समीर खांबल, आनंद नाईक, प्रथमेश गावडे यांसह विविध ग्रामस्थ व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान या ग्रामसभेला गटविकास अधिकारी श्री वासुदेव नाईक तसेच सावंतवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण, माजी सभापती श्री गावकर यांनी संबोधित करून उपस्थित ग्रामस्थ बांधवांमध्ये नवचेतना जागृत केली. या संपूर्ण ग्रामसभेच्या नियोजनासाठी सरपंच गुणाजी गावडे, ग्रामपंचायत अधिकारी श्रीमती स्वाती कदम यांसह संपूर्ण ग्रामपंचायतीची टीम व अभियानातील विविध समित्यांचे सदस्य यांनी अविरत परिश्रम घेतले. दरम्यान यावेळी पंचायत राज संस्था आणि समूह ग्रामसंघ व संघाच्या BRP Prachi Raud यांनीही सभेला मार्गदर्शन केले. माजी सरपंच तथा विद्यमान ग्रामपंचायत सदस्य भगवान गावडे यांनी सुंदर सूत्रसंचालन केले. ग्रामपंचायत अधिकारी श्रीमती स्वाती कदम यांनी सभेचं कामकाज पाहिलं. शेवटी ग्रामपंचायत सरपंच श्री गुणाजी गावडे यांनी उपस्थितांना आभार मानत मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान यशस्वीपणे राबविण्यासाठी सर्वांनी सहभाग वाढवूया असं भावनिक आवाहन केलं.